नमस्कार. राहुलने कलाला किडनॅप केल्यामुळे अर्जुन आणि अद्वैतची खूपच हातापाई झालेली असते. त्या गुंडांना तुडवताना त्या दोघांनाही खूप लागलेलं असतं. ती दोघंही रक्तबंबाळ झालेली असतात. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर आपल्याला घरी जायला पाहिजे, तुम्हाला किती लागलंय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण अद्वैत अद्वैत तुला आधी मी घरी सोडतो. कलावहिनी आणि तुम्हाला जर का घरी सोडली तर माझं टेन्शनसुद्धा जाईल, नाहीतर उगाचच हा राहुल काहीतरी करायचा, आधीच तो फरार आहे, तो जर का पोलिसांच्या ताब्यात असता तर बरं झालं असतं. त्यावेळेला अद्वैत बोलतो, अर्जुन काळजी करू नकोस, मी बघेन, तुला काळजी करायची गरज नाही, तू तुझी काळजी घे. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही अर्जुन सर अगदी योग्य बोलतायत, अद्वैत भाऊजी नको तिथे शहाणपणा करू नका, चला आपण निघूया इथून. तेव्हा मात्र अद्वैत आणि कला अर्जुनच्या गाडीमध्ये बसतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायलीने अद्वैत आणि कलाला घरी सोडलेलं असतं. त्यावेळेला कला सायलीला म्हणते, सायली खरं सांगू का, आज तुम्ही होतात म्हणून तर मी सुखरूप घरी आले, नाहीतर चांदेकरनी एकट्यानी काय केलं असतं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असं काही नाही कलावहिनी, खरं सांगू का, अद्वैतनी सुद्धा तुला सोडवलंच असतं. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, नाही, तो महिपत, ती गायत्री आणि तो राहुल खरंच गुंड आहेत गुंड. आजपर्यंत राहुलला मी सगळा मान दिला, पण राहुलने मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसला. राहुल असा कसा काय वागला तेच कळत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत ना, पण आता तुमच्यासमोर राहुलचा खरा चेहरा आलाय म्हटल्यावरती तुम्हाला आता त्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घेतले पाहिजेत, त्याला सहजासहजी सोडलं नाही पाहिजे. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, त्याला सहजासहजी मी सोडणारच नाही, तो राहुल कुठे लपला असेल ना तिथून त्याला शोधून काढेल आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि खडी फोडायला पाठवेन. तेव्हा अर्जुन बोलतो, अद्वैत तुला काही मदत लागली तर मला नक्कीच सांग, मी तुला मदत करेन, पण आता मात्र आम्हाला निघायला पाहिजे. तेव्हा लगेच सायली बोलते, कला कला काळजी घे तुझी. तेव्हा लगेच कला म्हणते, हो तूही काळजी घे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कल्पना पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाई मुलं अजून कशी आली नाहीत, आतापर्यंत मुलं यायला पाहिजे होती. पूर्णाई माझं मन अगदी खायला उठलंय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना तुझ्या मनाला आधी स्थिर कर, कल्पना उगाचच मनात कुठलेही वाईट विचार आणू नकोस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, असं कसं बोलता पूर्णाई, मनात वाईट विचार आणायची गरजच नाही, जे काही चालू आहे ते तुमच्या समोर आहे ना, तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना अगं मग मी काय करू तूच सांग. कल्पना माझंसुद्धा मन अगदी खायला उठलंय, मला सुद्धा कळत नाहीये कल्पना, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
खरं सांगायचं तर आता पुरे. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, अर्जुन आणि सायली सुखरूप येतील, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, आई आई आम्ही आलोय, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा कल्पना, पूर्णाजी, प्रतापचं लक्ष सायली अर्जुनकडे जातं आणि ज्या वेळेला अर्जुनला कल्पना रक्तबंबाळ बघते तेव्हा मात्र कल्पना चक्कर येऊनच पडते. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली कल्पनाजवळ धावत येतात, तिच्या तोंडावरती पाणी मारत असतात. तेवढ्यात कल्पनाला शुद्ध येते आणि ती कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन अर्जुन अरे काय झालंय तुला? अरे किती लागलंय तुला आणि तू घरी का आलास? एवढं लागलं होतं तर डॉक्टरांकडे घेऊन जायचं ना सायली, एवढं सुद्धा तुला समजलं नाही का? तेव्हा लगेच सायली बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, आई तुम्ही एवढे हायपर का होताय? आई प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल का? काहीही झालेलं नाही, आई प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, कसं शांत होऊ मी? माझ्या मुलाला एवढं लागलंय, तो रक्तबंबाळ झालाय, माझ्या डोळ्यात देखत आहे तो, आणि तू म्हणतेस मी शांत होऊ? मला नाही शांत होता येत आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्ही काळजी करू नका, त्यांना एवढं काही झालं नाही, साधं खरचटलंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरचटलंय दिसतंय तुला सायली, खरचटलंय? सायली तुला दिसत नाहीये का अर्जुनला किती लागलंय ते, की मुद्दामून करतेस तू? तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही असं का बोलताय? अर्जुन सर जसे तुमचे मुलगा आहे तसा तो माझा नवरा सुद्धा आहे, मला सुद्धा त्यांची काळजी तितकीच आहे जितकी तुम्हाला आहे. आई मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही काळजी करताय ती चुकीची आहे, करा ना काळजी, पण प्लीज माझ्या प्रेमावरती आरोप करू नका. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली सायली शांत हो, कल्पनाच्या मनस्थितीचा विचार कर. तेव्हा सायली बोलते, आजी मी म्हणूनच तर त्यांना सांगते ना, अर्जुन सरांना काही झालेलं नाही, तुम्ही कशाला काळजी करताय? अर्जुन सर अगदी योग्य आहेत आणि खरं सांगू का, मी थोडंसं ड्रेसिंग केलं की त्यांना बरं वाटेल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. तेवढ्यात सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर चला तुम्ही वरती, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली मला काही झालेलं नाही, तुम्ही जरा धीर धराल का? आणि मिसेस सायली तुम्ही एवढी माझी काळजी करू नका, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, बस झालं, आता फक्त एकच करायचं आहे, त्या महिपतला लवकरात लवकर जेलमध्ये पाठवायचं आहे. त्या महिपतने मला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र कल्पना बोलते, काय तो महिपत तुला मारण्याचा प्रयत्न करतोय अर्जुन? अर्जुन तू घराबाहेर पडायचं नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय चाललंय कल्पना तुझं? अगं तू आई आहेस, मला कळतंय, आईच्या मनाला किती वेदना होत असतील त्यासुद्धा मला समजतंय. अगं पण त्या महिपतच्या भीतीपोटी तू स्वतःच्या मुलाला असं बांधून ठेवणार आहेस का घरात?
कल्पना, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा लेक एक नामांकित वकील आहे, त्यामुळे तो असा बसून राहू शकत नाही. आणि किती दिवस असं घाबरून राहायचं? कधी ना कधीतरी या संकटांना सामोरं तर जावंच लागणार ना. कल्पना, मला नव्हतं माहिती तू एवढी भित्री आहे. तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, पुरे आता विषयच बंद करा, मला या विषयावर उगाचच वाद घालायचा नाही. खरं तर आता मला सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे, ते म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेतच, पण त्या कशा काय तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला या गोष्टीचा निर्णय घ्यावा लागेल. तो अर्जुन सुभेदार आता शांत बसणार नाही. त्याला कळलंय की मी पिसाळलोय आणि तो आता माझ्या विरोधात काही ना काहीतरी तक्रार करणारच. इकडे रविराज घरी आलेले असतात आणि ते म्हणतात, अर्जुन अरे त्या महिपतनी तुझ्यावरती हल्ला केला, तुला आम्हाला सांगावंसं वाटलं नाही? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सी सिनियर सिनियर शांत हो, सिनियर स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सिनियर मला तुझ्या या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतो. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, रविराज सर तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय ना? भाऊजी आता तुम्हीच बघा, आपण त्या महिपतला लवकरात लवकर शिक्षा केली पाहिजे. त्याच्या मुलीला आपण जेलमध्ये टाकलंय ना, याचाच तो राग काढतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर म्हणतात, वहिनी त्याला कितीही काही करू दे तरीसुद्धा तो कायद्याच्या पुढे जाऊ शकत नाही. त्याला कितीही नाटकं करू दे तरीसुद्धा तो खडी फोडायला जाणारच. आता तुम्ही बघा मी काय करतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सर आणि अर्जुन मिळून महिपतला खडी फोडायला पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.